एक राधा हवीच ना? एकांतात बोलायला, हातात हात धरायला, काळजात सामावून काळजी करायला एक राधा हवीच ना? जग हसतं जेव्हा जेव्हा तेव्हा समजूत काढायला, भूक नसतानाही आग्रह करून हक्काने जेवण वाढायला एक राधा हवीच ना? कुणीच नसतं आपलं असं एकाकीपण भरायला, नकळत ओघळणारे दोन अश्रू तळहातावर धरायला एक राधा हवीच ना? श्वास होतात मंद मंद, धडधड नुसती ऐकायला, शांत निवांत शेवटाला सुरेल भैरवी गायला एक राधा हवीच ना? आसमंत रिता होताना आभाळ भरून आणायला, होय मी फक्त तुझीच आहे कानांमध्ये म्हणायला एक राधा हवीच ना? एक राधा हवीच ना?